नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका अजित. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे मी इंस्टावरती नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. त्याचप्रमाणे आता मी एक यूट्यूबचा नवीन चॅनल ओपन करणार आहे. त्या चॅनलचं नाव असं आहे की आईची रेसिपी. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस बघायला भेटतील. आईच्या हातचं जे काही आई बनवते ते सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे मी त्याचे सगळे व्हिडिओज आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती टाकत जाईल. तर ही माझी आई आहे. आई,
हा,
तर आई आता आज मित्रांनो आपलं आई काय बनवते, अंडा करी बनवते आणि मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
अंडा कढी.
त्यासाठी आईनी आपलं इथे चार अंडी आणि बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे टोमॅटो, ओलं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आणि आता आई कांदे चिरते. तर आई तुम्हाला मस्तपैकी आता डिश करून दाखवणार आहे. नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि रिस्पॉन्स द्या. तुम्ही पाहू शकता आई आता अंडी सोलते. फायनली मित्रांनो अंडी आणि बटाटे सोलून झालेले आहेत.
मसाला वाटायचा आहे.
आता मसाला वाटायचा आहे. आता नेक्स्ट प्रोसेस चालू होणार. आता मसाल्याची प्रोसेस चालू झालेली आहे. हा पूर्ण मसाला आता मिक्सरमध्ये त्याचं वाटण केलं जाईल. मध्ये आता काही गोष्टी ॲड होणार आहेत. अजून जिरे टाकलेले आहेत आईनी. तर आई मस्तपैकी आता मिक्सरमध्ये मसाला वाटते. मित्रांनो फायनली मसाला पण वाटून झालेला आहे.
पायकड
ती आता गॅसवरती चढलेली आहे. आता यामध्ये मस्तपैकी आता तेल तडकतंय, पाहू शकता. कढईमध्ये आता तेल टाकलेलं आहे. बटाट्याला मित्रांनो मस्तपैकी चिरून घेते.
तेल गरम होईस्तोवर बटाटे चिरून घ्यायचे, मग अंडी उकळून घ्यायची त्याच्यात फ्राय करून तेलामध्ये.
तोपर्यंत इथे तेल गरम होतंय. आता ह्या तेलामध्ये अंडी डीप फ्राय होतील. आता मस्तपैकी अंडी फ्रायसाठी गेलेली आहेत कढईमध्ये. त्याला आता लाल रंग सुटत आहे, पाहू शकता.
आता ती एक एक करून प्लेटमध्ये काढायची, लो फ्लेमवरती ठेवून टाकायचा, तडका द्यायचा मस्त कढीपत्त्याचा.
आता हा मसाला त्याच्यात टाकायचा.
मस्तपैकी मसाला जो वाटून घेतलेला आपण तो तेलात फ्राय होतोय, ढवळून घ्यायचंय. मसाला मस्तपैकी फ्राय झाला पाहिजे मित्रांनो. चवीप्रमाणे मीठ ॲड करा त्याच्यामध्ये. ही तर आपली रीतच असते मित्रांनो, पाहू शकता जो भांड्याला मसाला जो चिपकला आहे
त्याला धुवून घ्यायचं.
तो त्याच्यामध्ये पाणी ढवळून मस्तपैकी त्याला त्या फ्रायमध्ये आपण ॲड करणार आहे. मसाला वेस्ट जाता कामा नये त्यासाठी मस्तपैकी परतून घ्यायचा आहे मसाला. आता ह्यामध्ये मसाले ॲड होणार आहेत.
चिकन मस चिकन मसाला,
मसाला फ्राय झाल्यानंतर चिकन मसाला ॲड केलेला आहे आणि धने पावडर,
धने पावडर, लाल मिरची पावडर,
लाल मिरची पावडर,
हळद,
हळद घेतलेली आहे आणि हा कांदा मसाला आहे, स्पेशल कांदा मसाला.
कांदा मस कांदा मसाला
तर यामध्ये सगळे मसाले ॲड झाल्यानंतर मस्तपैकी आपल्याला परतायचं आहे. आता मित्रांनो यामध्ये मसाल्याचं जे राहिलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये ॲड होणार आहे.
टाकू.
तुमच्या हिशोबाने जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करू शकता. मस्तपैकी याला हलवायचं आहे. कशी मस्तपैकी याला तरी सुद्धा आलेली आहे वरती. आता यामध्ये ॲड होणार आहेत बटाटे. मस्तपैकी मित्रांनो आता पाहू शकता उकळी सुटलेली आहे मस्तपैकी. आता यामध्ये अंडे आपण डीप करणार आहोत. आई बघा अंडी डीप केलेली आहेत एक एक करून.
मस्तपैकी आता दोन तीन मिनिटात आपलं कालवण रेडी होणार आहे. तर या मंडळी सगळ्यांनी जेवायला. कालवण कशा प्रकारे झालेलं आहे नक्की तुम्ही सांगा. अंडा करी आपली कशी झालेली आहे कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायचे असतील, नवीन नवीन डिशेस शिकायचे असतील तर नक्कीच हा चॅनल आमचा सबस्क्राईब करा. हो, फायनली आपली डिश जी आहे अंडा करी विथ राईस आणि चपाती आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. ही आहे आपली अंडा करी, हा आहे आपला स्पेशल राईस. आईची जी डिश आहे रेडी झालेली आहे मस्तपैकी. आणि अशाच नवीन नवीन डिशेस तुम्हाला पाहिजे असेल तर
कमेंट करा,
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, हा आमचा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे. भरभरून प्रतिसाद द्या आणि आईची रेसिपी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहू शकता. तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आईच्या चेहऱ्यावरती जे हसू आहे ते तुम्हाला पाहिल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.